आज आपण या व्हिडिओमध्ये हिंदीचा निबंध बघणार आहोत. निबंधाचं नाव आहे गणेशोत्सव. आता गणेशोत्सवावरती दहा ओळी निबंध लिहा असं जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही कसा लिहिणार आहात किंवा कसे मुद्दे लक्षात ठेवणार आहात, जेणेकरून तुम्हाला निबंध लिहिताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर चला या व्हिडिओमध्ये बघूया. पहिला लिहायचा आहे आपल्याला, हेडिंग टाकायचं आहे. त्यानंतर येणार आहे पहिला मुद्दा जो असणार आहे आपला, गणेशोत्सव भारत का एक प्रमुख त्योहार है. म्हणजे गणेशोत्सव हा भारतातील प्रमुख सणांपैकी एक आहे. प्रमुख त्योहार म्हणजेच मुख्य सण आहे, म्हणजे किंवा मुख्य सणांपैकी एक सण आहे. सेकंड येणार आहे, इसे भाद्रपद मास की चतुर्थी को मनाया जाता है. आणि यावेळेस कोणता मराठी महिन्यानुसार कोणता महिना चालू होतो तर भाद्रपद. भाद्रपद मासमधील चतुर्थीच्या दिवशी गणेशोत्सव सेलिब्रेट केला जातो. थर्ड नंबर येणार आहे, गणेश जी को बुद्धि और ज्ञान का देवता माना जाता है. आता हे कोणत्या किंवा कशासाठी बाप्पा प्रसिद्ध आहेत तर त्यांना काय मानलं जातं, बुद्धी आणि ज्ञानची ज्ञानाची देवता म्हणून बाप्पा आपले प्रसिद्ध आहेत. तो फोर्थ नंबर येणार आहे, लोग घर घर में गणेश जी की प्रतिमा स्थापित करते हैं. आणि लोक घराघरामध्ये किंवा मंडळांमध्ये काय करतात तर गणपती बाप्पांना स्थापित करतात, त्यांची मूर्ती स्थापित करतात. त्याच्यानंतर आहे फिफ्थ नंबरचं, उस दिनों तक पूजा, भजन और आरती होती है. आणि त्या दिवसांमध्ये काय होतं तर पूजा, भजन आणि आरती होत राहते. त्यानंतर आहे सिक्स्थ नंबर आहे, गणेश जी का प्रिय भोजन मोदक है. आणि बाप्पांना सगळ्यात जास्त काय आवडतं तर मोदक आवडतं किंवा बाप्पा को मोदक बहुत पसंद आहे असं पण तुम्ही लिहू शकता. त्यानंतर सेवन्थ नंबर आहे, जगह जगह सुंदर सजावट की और रोशनी की जाती है. म्हणजेच जागे जागेवरती काय केलं जातं तर छान छान लाइटिंग्स लावले जातात, छान छान डेकोरेशन्स वगैरे केलं जातं. त्यानंतर आहे, यह त्योहार समाज में एकता और भाईचारा बढ़ाता है. आणि हा जो त्योहार आहे, हा जो सण आहे तर हा काय समाजामध्ये वाढवतो तर एकता, म्हणजे लोकांनी एकीने कसं राहिलं पाहिजे, भाईचारा म्हणजे आपल्यात असलेले प्रेमसंबंध वाढवण्याचा जो सण आहे हा आपला काय आहे तर गणेशोत्सव. अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर नाइन्थ नंबर आहे, अनंत चतुर्दशी को गणेश जी की प्रतिमा का विसर्जन किया जाता है. आणि अनंत चतुर्थी ज्या दिवशी असते दहा दिवसानंतर बाप्पांचं काय केलं जातं तर विसर्जन. दहा नंबरचा आहे, गणेशोत्सव खुशी, श्रद्धा और भक्तिभाव से मनाया जाने वाला त्योहार है. आणि बाप्पांचा हा जो सण आहे, हा उत्सव आपण कशासाठी मनवतो तर खुशीसाठी, श्रद्धेसाठी आणि आपला बाप्पांवरती असलेला भक्तिभाव जो आहे तो दाखवणारा हा काय आहे तर त्योहार किंवा सण आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा दहा ओळींचा जर निबंध लिहायला सांगितला तर तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.